कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायतमध्ये झालेला गैरव्यवहार याची पोलखोल रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संतोषदादा पवार, मंगेश परमार यांनी केली आहे. मागील महिन्यामध्ये ग्रामपंचायतीला तसेच पंचायत समितीला निवेदन देण्यात आलं होतं. तसेच सदर पुरावाही सादर करून पंचायत समितीने कुठलीही कारवाई केली नाही. याकरता दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा अध्यक्ष संतोषदादा पवार, मंगेश परमार, शोएब खलिफा, अरुण सोनी, समीर कातकरी, संतोष शेट्टी नावडेकर, चिमन परमार यांनी पंचायत समिती कर्जत गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. पंधरा दिवसाच्या आत या दोषींवर कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात तीव्रतेने आंदोलन करण्यात येईल असा इशारा संतोष दादा पवार यांनी दिलेला आहे.
परमारजी, अ, तुम्ही जे अर्ज निवेदन दिलं होतं मागच्या वेळेला, ग्रामपंचायतला दिलं, पोलीस स्टेशनला दिलं, त्याच्यानंतर पंचायत समिती कर्ज येथेही दिलं होतं, आपल्याला त्यांच्याकडून काय उत्तर मिळाले?
फक्त आश्वासन मिळालं कार्यवाहीचं, परंतु अद्यापर्यंत कार्यवाही काही करण्यात आलेली नाही आहे.
ही जर कारवाई झाली, असंच जर आश्वासनं मिळालं तर आपण पुढं काय करणार आहात?
आमचे अ, रिपब्लिकन सेना रायगड जिल्ह्याचे कुटुंब प्रमुख, I mean जिल्हा अध्यक्ष माननीय संतोषदादा पवार यांनी जे भूमिका घेतलेली आहे, संपूर्ण आमची टीम त्यांच्या पाठीशी असणार आहे. कारण आमचे वरिष्ठ आहेत, ते जे भूमिका घेतील त्यांच्या भूमिकेला आम्ही सहमत असणार.
रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.